श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
संस्कारच नाही ना, संस्कार देणं फार गरजेचे आहे. म्हणून माझी विनंती आहे, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, देशाबद्दल धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, व्यसनापासून दूर राहा. जेवढे संसार व्यसनानं उद्ध्वस्त केले तेवढे कशानंच केले नाही. भ्रूण हत्या थांबवा, मुलीला पोटात मारून टाकू नका, आईवडिलाची सेवा करा आणि झोपता वेळेस दोन माणसाची आठवण काढून झोपा. पहिली आठवण ठेवा, ज्याच्यामुळं दोन टायमाचं अन्न खायला मिळतं तो शेतकरी, आणि दुसरी आठवण ठेवा, ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं रात्रभर झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. इथं जर कोणाचे पोरं मिलिटरीत असतील तर त्या मायबापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्या मायबापाने आपल्या काळजाचा तुकडा या देशाच्या सेवेसाठी समर्पित केला त्या मायबापाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मी थांबणार होतो किशोर दादा, पण मला विनंती आली हे बोलायची, म्हणून मी एक पाच मिनिटं तुमचे घेणार आहे. सज्जनो, आज जर आपण विचार केला ना, या देशाला दोन टायमाचं अन्नधान्य पुरवणारे गरीब शेतकरी आहेत आणि या देशाचं रक्षण करणारे सुद्धा याच गरिबाचे आणि शेतकऱ्याचे पोरं आहे. महाराज, आपण जर एखाद्या भारताच्या नकाशाकडे पाहिलं ना, पटकन त्या भारताच्या नकाशात लोक आपला महाराष्ट्र कुठे शोधण्याचा प्रयत्न करतील. आपला महाराष्ट्र मिळाल्यानंतर आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव त्या भारताच्या नकाशावर शोधण्याचा प्रयत्न करतील. पण एखाद्या मिलिटरीवाल्याची बायको जेव्हा भारताच्या नकाशाकडे पाहते ना, ती महाराष्ट्र नाही पाहत, जिल्हा नाही पाहत, तालुका नाही पाहत, गाव नाही पाहत, मग काय पाहते? माझा नवरा कोणत्या बॉर्डरवर उभा आहे आणि कोणत्या बॉर्डरवर उभा राहून देशाची सेवा करतोय. मिलिटरीवाल्याची बायको एवढंच पाहत असते दादा. काय करते मिलिटरीवाल्याची बायको? ऐका, कर्नल संतोष महाडिक या भारतासाठी शहीद झाल्याच्या नंतर संतोष महाडिकांची पत्नी स्वाती महाडिकांनी शपथ घेतली की माझ्या पतीचं प्रेम माझ्यापेक्षा या देशावर आणि वर्दीवर जास्त होतं आणि या देशाची सेवा करत असताना माझ्या पतीनं देहाचं बलिदान दिलं, पण माझ्या पतीची अपूर्ण राहिलेली इच्छा मी मिलिटरीमध्ये जाऊन पूर्ण करणार, म्हणून स्वाती महाडिकांनी मिलिटरी जॉईन केली. आज ही आपल्या देशाची पत्नी करते. महाराज, आज त्याग आहे, जसा सैनिकाचा त्याग आहे ना, त्याबरोबर त्याच्या आईवडिलाचा सुद्धा त्याग आहे, त्याच्या पत्नीचा त्याग आहे, त्याच्या मुलाचा त्याग आहे. मी सांगेन बघा, तुम्हाला लक्षात ठेवा, एका गरीब घरचा मुलगा मिलिटरीमध्ये गेला, सहा महिने त्याला मिलिटरीमध्ये जाऊन पूर्ण झाले, पण सहा महिन्यात एक सुद्धा सुट्टी पोराला मिळाली नाही. अशी एकच नोकरी आहे तिथं सुट्टीची तरतूद नाही, त्याला मिलिटरीवाल्याची नोकरी म्हणतात दादा हो. अंगाला हळद जरी लागलेली असली आणि कॉल आला तर त्याला तशा हळदीच्या अंगानं सीमेवर जावं लागतं. महाराज, ही आज आपल्या देशाची परिस्थिती, आपल्या सैनिकाची परिस्थिती आहे. सहा महिन्यात एक सुद्धा सुट्टी पोराला मिळाली नाही आणि सहा महिन्यानंतर दीपावली जवळ आली.
आणि आईला प्रत्येक क्षणाला आपल्या पोराची आठवण यायला लागली. आई तिला म्हणतात ना, विदेशात जरी गेलेला मुलगा असेल ना, कोणत्या ना कोणत्या कारणावरून त्याची आठवण काढत राहते ना, तिला आई म्हणतात. बघा, या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. गावातल्या प्रत्येक घराला कलर दिले होते, लाईटिंग लावल्या होत्या, आकाश दिवे लावले होते, रांगोळ्या काढल्या होत्या. पण गावात एकच घर असं होतं ना, तिथं ना कलर ना लाईटिंग ना आकाश दिवा ना रांगोळी, फक्त एकच होतं घर गावात असं. आपलं पोरगं येतं आहे का नाही याच्याकडं परिवाराचं लक्ष लागलेलं होतं. चित्र डोळ्यासमोर आणा, प्रत्येकाच्या घरात आनंद आहे, पण एक घर गावामध्ये बिना लाईटिंगचं बिना कलरचं आहे, ते मिलिटरीवाल्याचं घर आहे. पोरगी लक्ष देऊन ऐका, ती बाई त्या नवऱ्याला म्हणते, अहो आपला बाळू मागच्या वर्षी दीपावलीला घरी होता, यावर्षी पोरगं येतंय का नाही सांगता येत नाही. तेवढ्यात फोन आला, कॉल आला, आई मी उद्या दीपावलीसाठी घरी येणार आहे. आईला एवढा आनंद झाला ना, पळतच गल्लीतल्या बायांकडे जाते, उद्या माझा बाळू घरी येणार आहे, सहा महिन्यानंतर माझं पोरगं सुट्टीवर येणार आहे, आमची खरी दीपावली उद्या चालू होणार आहे. चिमुरडी पोरगी त्याची आपल्या मैत्रिणीकडे जाते, उद्या माझे पप्पा घरी येणार आहे, माझ्यासाठी खाऊ आणणार आहे, ड्रेस आणणार आहे. पत्नी मैत्रिणीकडे जाते, उद्या माझे मालक घरी येणार आहे, आमची खरी दीपावली उद्या सुरू होणार आहे. मुलगा येणार या आनंदानं आई दीपावलीचा फराळीचा बनवायला सुरुवात करते आणि पोराच्या येण्याच्या गप्पा मारत बसतात. गप्पा मारता मारता एवढे तल्लीन होतात ना, त्या गप्पा मारण्या मारण्यात सकाळ कधी होते कोणालाच कळत नाही. सूर्योदय होतो, पोरगी पप्पाची वाट पाहत दरवाजात बसते, तिची आई तिच्या शेजारी बसते, म्हातारे आई वडील खुर्ची टाकून बसतात आणि सर्वांची नजर रस्त्याकडे लागलेली असते. चित्र डोळ्यासमोर आणा, खेड्यात येणाऱ्या सहसा तीनच गाड्या असतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळची गाडी त्या गावामध्ये येते, आईच्या दरवाजाकडे लक्ष देत असते. बघा, एक एक माणूस बसमधून खाली उतरतो. आई म्हणते, माझं पोरगं कधी उतरेल? चाळीस पंचेचाळीस प्रवासी त्या बसमधून खाली उतरतात, पण तिचं पोरगं मात्र त्याच्यातून उतरत नाही. आई म्हणते, अहो बाळू तर सकाळच्या गाडीने येतो बोलला होता, का आलं नसेल पोरगं, मला तर शंका वाटायला लागली. बाप म्हणतो, शंका कुशंका करू नको, लांबून यायचं त्याला, येईल दुपारच्या गाडीनं. आणि दुपारच्या गाडीची वाट पाहत परिवार बसलेला असतो. जसा एखादा चातक पक्षी पावसाच्या थेंबाची वाट पाहतो ना, तसं परिवार दुपारच्या गाडीची वाट पाहत असतो. सर्वांची नजर रस्त्याकडे लागलेली आहे, दुपारच्या गाडीची वेळ झालेली आहे, सर्वांचा आनंद वाढत आहे. पण अशा वेळेला त्या रस्त्यानं दुपारची बस गाडी न येता एक मिलिटरीची ॲम्ब्युलन्स फुलानं सजून त्यांच्या दारामध्ये उभी राहते. त्या ॲम्ब्युलन्समध्ये काय आहे हे मायबापाला माहिती नसतं. त्याच्यातून एक बंद पेटी खाली उतरवतात आणि ती पेटी जेव्हा उघडतात तेव्हा तिरंग्यानं झाकलेलं आपलंच पोरगं त्या मायबापानं पाहिलं आणि धाडदिशी जमिनीवर शरीर सोडून दिलं. ही परिस्थिती आहे मागच्या वर्षीच्या दीपावलीची. कोल्हापूरचा ऋषिकेश जोंधळे नावाचा सैनिक.
बहीण भाऊबीजेची वाट पाहत होती आणि त्याच्या दारामध्ये त्याचं प्रेत येऊन थांबलं होतं. महाराज, ही परिस्थिती आहे. छाती बडून रडायला लागली. पत्नी रडत होती, आई वडील रडत होते, पण चिमुरड्या लेकराला कळत नव्हतं हे कशासाठी रडतात. ती पोरगी आपल्या आईला म्हणते, आई तुम्ही का रडता, पप्पा का बोलत नाही? आई तुम्ही का रडता, पप्पा का बोलत नाही? त्या आईनं काय उत्तर द्यावं? त्या आई एकच सांगते, बाळा तुझ्या पप्पाला झोप लागली. आई मग उठव ना पप्पाला, पप्पा माझ्यासाठी ड्रेस आणणार होते ना, आई उठव ना पप्पाला. त्या पोरीला माहिती नाही की माझे पप्पा आता कधीच उठणार नाही आणि माझे पप्पा कधी बोलणारे नाही. एका क्षणात हसतं खेळतं घर रस्त्यावर आलं दादा. घरातला करता गेल्याच्या नंतर घराची काय अवस्था होते, ज्या घराचा करता गेला त्या घराला विचारा. महाराज, हसतं खेळतं घर रस्त्यावर आलं आणि छाती बडून मायबाप रडायला लागले. त्या पोरीच्या भावना एका काव्यामध्ये व्यक्त करतात बघा. हम्म. बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए, लौटाओगे आप जल्दी ऐसा कहकर चले गए. बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए. फूल पुलिया सड़क आपने कहते हैं बम से उड़ा दिया, कैसे पढ़ूं और क्या करूं जो भविष्य मेरा चुरा लिया. लौटाओ पापा घर जल्दी अब तुम हम सबके लिए. बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए, मम्मी दादी दादा सब रोते हैं तुम कहाँ गए. चिट्ठी न कोई संदेश जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
आ आ आणि तर या देशाची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. मिलिटरीवाल्याला जर विचारलं तुझी इच्छा काय, तर मिलिटरीवाल्याची इच्छा एकच असते महाराज, काय? मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. भारत माता की. त्या चैतन्याने जागं होणं आज आपण गरजेचं आहे. जे आपल्यासाठी मरतात, जो शहीद हुए है उनकी जरा याद करो कुर्बानी. आपल्यासाठी मरतात. बघा, मी सीमेवर उभा राहून लढू शकत नाही, मी सीमेवर उभा राहून लढू शकत नाही, पण जे लढतात त्यांचं कर्तृत्व जरी मी तुमच्या पुढं पोहोचवलं तर ही माझी एक देश सेवाच आहे. लक्षात ठेवा, ज्यांच्यामुळं आपण चोवीस तास घरात सुखानं झोपलेले आहोत त्यांच्यासाठी आपण कीर्तनात पाच मिनिटं बोलणं हे काही फार मोठी गोष्ट नाही आहे महाराज. मला विनंती केली म्हणून हा बोलण्याचा मी या ठिकाणी उद्देश घेतला, बोललो. पुन्हा एकदा या गावकरी मंडळींना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. काय आज जाधव दादांच्या घरी पंगत होती, एवढं मला असं वाटलं भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे एवढा मोठा, एवढा मोठा. माझी विनंती आहे तुम्हा गावकऱ्यांना सर्वांना, बघा या सप्ताहाला कुणाची नजर लागू नये अशी मी केशव स्वामीच्या चरणी प्रार्थना करतो.
महाराज, असं वैभव उभं करायला खूप वेळ लागतो. माझी बरं का लक्ष द्या, असं वैभव उभं करायला खूप वेळ लागतो, पण एखाद्या नासक्या कांद्यामुळं असं वैभव एखाद्या वेळेस नाहीसं होऊ शकतं. म्हणून इथं आमचे सिद्धेश्वर महाराज समाधान महाराज आहे. गल्ले बोरगावचा सप्ताह म्हणजे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे महाराज. हे वैभव हे काही काही गावाचं नाव आम्ही रोज कीर्तन करतो, पण काही काही गावं आमच्या आठवणीतून जात नाहीत. त्याच्यापैकी गल्ले बोरगाव आहे. काय समाज, काय नियोजन, काय सुंदर. हे वैभव उभं करण्यासाठी जीवाचं रान करावं लागतं महाराज. म्हणून हे इथलं वैभव उभं करण्यासाठी जीवाचं रान केलं ते योगेश महाराजांनी केलं. तुम्ही योगेश महाराज सोडून सानप महाराजाला फोन करा. कळलं माझं बोलणं तुम्हाला? बस समजने वाले को इशारा काफी है. योगेश महाराज सोडून परस्पर सानप महाराजाला फोन करा, मग तुम्हाला सानप महाराज कळतील. फक्त हे हलक्या हातानं सगळे महाराज, सगळे गायक वादक तुम्हाला योगेश दादामुळं सापडले. लक्षात येते? योगेश दादामुळं सापडले. पण काही काहीला त्यांचं बी नाव सहन होत नसेल महाराज. नाही हाय या कीड आहेतच, हे सडके कांदे आहेतच, पण असा एखादा सडका कांदा जर असेल तर त्याला गावाच्या बाहेर नेऊन फेका, गावाच्या बाहेर नेऊन फेका त्याला. पण महाराज असं नियोजन करणारा माणूस भेटणं सुद्धा शक्य नाही. हा, कोण्या दिवशी कोणत्या महाराजाचं कीर्तन असावं, गायक कोण असावा, वादक कोण असावं, हे मार्गदर्शन असणं फार गरजेचं आहे. म्हणून योगेश महाराजांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. गावकरी मंडळीला विनंती आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. मला तर आल्या आल्या योगेश महाराजांनी सांगितलं माझं नाव घ्यायचं नाही, माझं नाव सुद्धा घेऊ नका म्हणे महाराज, तुमचं तुमचं कीर्तन करा. पण कसं असतं महाराज, जो करतो त्याचं नाव घेतलं पाहिजे. कोणी म्हणाल आपलं नाव घ्या, तू कर, तो घेतो, आम्हाला काय महाराज, करणाराचं नाव घेतलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपला सप्ताह असाच मोठा होत राहो अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी वेळ झाल्यामुळं चाल कॅन्सल, वाणीला विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नापूर, जिल्हा संभाजीनगर.